जनसुरक्षा कायदा रद्द करा, कळंब काँग्रेसची राज्यपालांकडे मागणी. महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेला जनसुरक्षा कायदा हा लोकशाहीच्या मूल्यांवर आणि नागरिकांच्या संविधानिक अधिकारांवर गदा आणणारा आहे. त्यामुळे तो तात्काळ रद्द करावा, अशी मागणी कळंब तालुका व शहर काँग्रेसने केली आहे. यासाठी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने उपविभागीय कार्यालयामार्फत राज्यपालांना निवेदन सादर केले. या कायद्यामुळे नागरिकांना मिळालेले अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि शांततापूर्ण आंदोलनाचे हक्क धोक्यात येतील. शासनाच्या धोरणांवर केलेली टीका गुन्हा ठरू शकते, ज्यामुळे पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांचे अधिकार दडपले जातील, असे काँग्रेसने निवेदनात म्हटले आहे. हा कायदा कोणत्याही परिस्थितीत स्वीकारला जाणार नाही, असा इशारा देत काँग्रेसने याविरोधात तीव्र लोकशाही संघर्ष आणि राज्यव्यापी आंदोलन उभारण्याची घोषणा केली आहे. हे निवेदन तालुका अध्यक्ष पांडुरंग कुंभार आणि शहराध्यक्ष शशिकांत निरफळ यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले आहे. Bureau report, M D Live Marathi, Kalamb.